नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळा पूर्ण जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा. अंधारातून उजेडाकडे घेऊन जाणारा दिव्य प्रकाश म्हणजेच आधुनिक भारताचे निर्माते, भारतीय संविधानाचे शिल्पकार व आधुनिक काळात धम्मचक्राला नव्याने गती देऊन धम्मक्रांती घडविणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने सर्व भारतीयांना हार्दिक सदिच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी सायकल बक्षीस. डोणगाव, तालुका गंगापूर येथील साहेबराव डोणगावकर माध्यमिक विद्यालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. या शाळेत समाजसेवक अशोक लक्ष्मण कीर्तीकर यांनी दोन एप्रिल रोजी बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर आधारित तीस मार्काची परीक्षा घेतली. सदरील परीक्षेत प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ बक्षीस काढले होते. त्याचे वितरण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रथम गंगापूर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन कृष्णा पाटील डोणगावकर यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर यांच्या प्रतिमेचे देखील पूजन यावेळी करण्यात आले. यावेळी वक्ते श्री ज्ञानेश्वर वाघचौरे, सरपंच संजीव सुलाने, पोलीस पाटील भालचंद्र पाटील डोणगावकर, पत्रकार धरमसिंग भीमरोटे, काशीनाथ नाना गजहस, अमोलभाऊ त्रिभुवन, बाबासाहेब सोनवणे, दारासिंग चाबुकस्वार, मुख्याध्यापक श्री हिवाळे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रथम पारितोषिक सायकल हे कार्तिकी विजयसिंग सुलाने हिला मिळाले. द्वितीय बक्षीस प्रशिक बाबासाहेब जाधव, स्टडी टेबल. तृतीय खुशी रवी कुकलारे, भिंतीवरील घड्याळ. उत्तेजनार्थ दोन बक्षिसे देण्यात आले. साईच्छा ज्ञानेश्वर जाधव, प्राजक्ता संतोष कीर्तीकर यांना स्कूल बॅग, अर्धा डझन रजिस्टर, कंपास पेटी, पेन असे बक्षीस मिळाले. प्रथम बक्षीस निलेश सोनवणे सर यांनी दिले. द्वितीय बक्षीस समाजसेवक अशोक कीर्तीकर यांनी दिले. तृतीय बक्षीस गरुड झेप अकॅडमीच्या वतीने देण्यात आले. तसेच उत्तेजनार्थ बक्षिसे धरमसिंग भीमरोट यांच्या वतीने विद्यार्थ्यांना देण्यात आले. प्रसंगी सरपंच संजीव सुलाने यांनी हजार रुपये तर अनमोल भाऊ त्रिभुवन यांनी पाचशे रुपये गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक स्वरूपात दिले. तसेच मंथन ऑलिम्पियाड, बी टी एस्माईल फाउंडेशन, सी व्ही रमन या परीक्षेत छान यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना कॅश पंचवीसशे रुपयांचे बक्षीस देण्यात आले. यामध्ये श्रुती सुलाने, कार्तिकी सुलाने, प्रशिक जाधव, यश श्रीखंडे, ओम नाचन, कल्याणी पवार, आराध्या हरकळ, विराज नवले, धनश्री नायमाने यांचा समावेश होता. यावेळी गरुड झेप अकॅडमीच्या वतीने लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर माध्यमिक विद्यालयास भिंतीवरील घड्याळ सप्रेम भेट देण्यात आली. श्री वाघ चौरे यांनी छान मार्गदर्शन केले, तर गरुड झेप अकॅडमीचे प्राध्यापक चव्हाण सर यांनी दहावी नंतर काय केले पाहिजे या संदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी भानुदास नवले, वाल्मिक नांगरे, दादासाहेब पाटील खुलताबाद, नानासाहेब नवले, अशोक हरकळ, कृष्ण पवार, गोकुळ श्रीखंडे, संतोष नाचन, विश्वनाथ हरकळ, अमोल नवले, माणिक नवले, अंतराव सारोवर, सुरेश नाचन, ऋषी लोंढे, भागीनाथ नाचन, माणिक जाधव, अनिल गजहंस यासह मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन बाबासाहेब जाधव तर आभार श्री मोरे सर यांनी मानले. यामध्ये विशेष सहकार्य संतोष सेठ आमले, कारभारी नाना नवले डोणगाव, अरुण दप्तरे, संजीव सुलाने, अमोलभाऊ त्रिभुवन यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लोकनेते साहेबराव पाटील माध्यमिक विद्यालय सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.